अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात महावितरण कर्मचाऱ्यास धक्काबुक्की व शिवीगाळ झाल्याचा व्हिडिओ समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. बेकायदेशीर वीज वापरण्याच्या विरोधात कारवाईसाठी व वीज चोरीसाठी टाकलेला आकडा काढा असे सांगण्यासाठी गेलेल्या महावितरण कर्मचाऱ्यास शिवीगाळ करून धक्काबुक्की करत शासकीय कामकाजात अडथळा निर्माण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची धक्कादायक घटना अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील संवत्सर शिवारातील लक्ष्मीनगर येथे आज शनिवार दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान घडली आहे. सदर घटनेचा थरार मोबाईल व्हिडिओ समोर आला असून या प्रकरणी कोपरगाव संवत्सर महावितरण शाखेचे तीस वर्षीय विद्युत सहाय्यक दिनेश विक्रम सुरवसे यांच्या तक्रारीवरून गणपत रामदास गायकवाड, राहणार लक्ष्मीनगर, संवत्सर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या विरोधात कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता एकशे बत्तीस, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable J P Tamnar करीत आहेत. सदर घटनेने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे.
गच्ची गच्ची तुझ्या आईची गाड जाते शेतकरी. ए अंकल,
तू जवळ यायचं नाही तुझं.
ए जवळ यायचं रे म्हणजे, जवळ यायचं रे म्हणजे तुला कोणाला दिसलं त्याच्या हे शेतकरी मोटर चालू करते.
सरक.
काढून घ्या, काढून घ्या, काढून घ्या.
तू शेतकरी काय उपटी टाक तुम्ही कर. तू कुठला आहे तू? हो, तू कुठला आहे? तू कुठला आहे?
ऐका ना.
तू कुठला आहे सांग मला एकदा.
अंगावर येऊ नको तू.
तू आ- तुला कोण तू
अंगावर येऊ नको तू. अंगावर येऊ नको तू.
ऐक थांब रे तू.
अंगावर येऊ नको तू.
तू व्हिडिओ काढतो काढ आता व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
अंगावर येऊ नको तू.
आत्मा Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी व सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. एक्स रे फक्त शंभर रुपयात. औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव, त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न.